महायुतीमध्ये जागांचा तिढा अजून सुद्धा सुरूच आहे. त्यात साताऱ्याच्या जागेवर चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळाली. या जागेसाठी स्वतः उदयनराजे दिल्ली दरबारी मुक्काम ठोकून होते. जेव्हा भाजपच्या हायकमांडकडून हिरवा कंदील मिळाला तेव्हा ही जागा उदयनराजे यांना सुटली. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं ही जागा भाजपला दिली असल्यानं साताऱ्याच्या जागेवर भाजप आणि अजित पवार यांनी तह केला आहे असं समजायला काय हरकत नाही. पण मग साताऱ्यातून महायुतीमधून आणि महाविकास आघाडीतून कोण इच्छुक होतं? राष्ट्रवादीचा शरद पवार गट उदयनराजे यांच्या विरोधात कोणाला उभा करणार आणि साताऱ्यात यंदा चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळते का, हे सर्व आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. कसं आहे मंडळी, परवाच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा मेळावा कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना अजित पवार यांनी सातारा, रायगड, शिरूर आणि बारामती लोकसभा मतदारसंघ लढवणार असल्याचं सांगितलं. तसं पाहायला गेल्यास सातारा नेहमीच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. नितीन पाटील यांच्या नावाची चर्चा इथून सर्वात जास्त सुरू होती. पण उदयनराजे यांनीही निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली होती. पण उदयनराजे आणि अजित पवार यांच्यातील संघर्ष पाहता राष्ट्रवादी ही जागा भाजपला सोडण्यास तयार नव्हती. त्यावेळी अजित पवारांनी या जागेवर उदयनराजे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवावी अशी अट घातली. पण अपेक्षेप्रमाणे उदयनराजे यांनी ती फेटाळली. पण मग पुन्हा ही जागा उदयनराजे यांना कशी मिळाली? तर या सर्व घडामोडींनंतर उदयनराजे यांनी थेट दिल्ली गाठली. तिथं अमित शहा यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यानंतर सर्व राजकीय सूत्र हलली आणि अजित पवार यांना ही जागा उदयनराजे यांना द्यावी लागली. आता उदयनराजे ही निवडणूक भाजपच्या कमळावर लढणार असल्याचं म्हटलं जातं. पण त्या बदल्यात आता उदयनराजे यांचा राज्यसभेतील
जितका कार्यकाळ राहिलेला आहे तो कार्यकाळ अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या सदस्याला किंवा उमेदवाराला द्यावा लागणार.
उदयनराजे यांचा दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यसभेचा कार्यकाळ अजून शिल्लक आहे. म्हणजेच राष्ट्रवादीच्या उमेदवाराला उदयनराजे यांचा राज्यसभेचा दोन वर्षाचा कार्यकाळ मिळणार असल्याचं म्हटलं जाते. आता राहिले शरद पवार. आता साताऱ्यात शरद पवार यांचा नेमका डाव काय असणार आहे ते पाहूया. आता कसं आहे मंडळी, इथून इच्छुक उमेदवारांच्या स्पर्धा आहे, त्यांचे डाव प्रतिडाव सुरू आहेत. त्यातच या जागेवरून शरद पवार यांचे जवळचे मित्र श्रीनिवास पाटील ही जागा लढवणार असल्याच्या चर्चा खूप जोरात होत्या.
पण त्यांनी आपल्या प्रकृती अस्वास्थ्याचं कारण देऊन ही निवडणूक लढवण्यासाठी तयार नसल्याचं सांगत यासाठी आपला मुलगा सारंग पाटील यांचं नाव समोर आणले. पण या त्यांच्या मागणीला शरद पवार कितपत प्रतिसाद देतील हे सांगता येत नाही. पण या जागेवर शरद पवार गटाकडे चांगला तगडा उमेदवार नाही. वेगवेगळी नावं जरी चर्चेत असली तरी शरद पवार कराडमधून एका व्यक्तीला उभे करू शकतात की जी उदयनराजे यांना तगडी फाईट देऊ शकतील आणि ती व्यक्ती आहे ती म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण यांनी केंद्रीय मंत्रिपद, पंतप्रधान कार्यालयाचं मंत्रिपद तसेच राज्य व लोकसभेचं खासदार म्हणून सुद्धा काम पाहिले. त्यांचे वडील व आई प्रेमला काकी ही दोघेही खासदार होते. त्यांच्या कुटुंबाला दिल्लीतील कामाचा चांगलाच अनुभव आहे. गांधी घराण्याशी अगदी एकनिष्ठ असलेलं हे घराणं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत बंड झालं तेव्हा पृथ्वीराज चव्हाण त्यांच्या मागे भक्कमपणे उभे होते. त्यामुळं जर पृथ्वीराज बाबांना इथून शरद पवारांनी उमेदवारी दिली तर हा मोठा डाव साधला जाऊ शकतो. दोन हजार एकोणीसला असा प्रयत्न शरद पवार यांनी केला होता, पण त्यावेळी स्वतः चव्हाणांनी यासाठी नकार दिला होता आणि श्रीनिवास पाटील खासदार झाले होते. आता शरद पवार उदयनराजेंविरोधात कुणाला उमेदवारी देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या साऱ्याबद्दल आपल्याला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.